या पत्रकार परिषदेचं मुख्य कारण
कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद,
आदरणीय तटकरे साहेबांसारख्या मोठ्या नेत्यावर टीका केली की आपलं नाव मीडियामध्ये येतं, आपला फोटो मीडियामध्ये येतं आणि आपण चर्चेत राहतो.
मनाला वाटेल ते जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये.
का तटकरे साहेबांनी चुकीच्या पद्धतीने आणि जाहीरपणे या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला उमेदवार उभा केला. मला तिकीट देता येऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलं का मला <coughs> तुम्हाला तिकीट देता येणार नाही, मी एक महायुतीचा घटक आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना मी rashtravadi congress पार्टीचा अध्यक्ष आहे, मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही. आम्ही सर्वांनी karjat खालापूरच्या कार्यकर्त्यांनी त्याचे राजीनामा देऊन अपक्ष स्वरूपाची निवडणूक लढवली होती.
अरे अपक्ष कसला तू उमेदवार बाबा, राष्ट्रवादीचं एक ना एक मत हे सुधाकर घारेलाच पडलेलं आहे, कुठलंही मत आम्हाला त्या ठिकाणी पडलेलं नाही आणि कधीच राष्ट्रवादीचं मत आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं नाही. त्यामुळे तू अपक्ष उमेदवार आम्ही तुला कधीच समजलं नव्हतो. आम्ही ज्या दिवशी निवडणुकीला सामोरे गेलो त्या दिवशी Sudhakar Ghare हा राष्ट्रवादीचाच उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषद मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं.
मला जर पक्षाचं तिकीट असतं तर थोरवे आज या मतदारसंघाचे आमदार नसते.
त्या Sudhakar Ghare हा राष्ट्रवादीचाच उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीचं जेवढं मताधिक्य होतं तेवढं मतदान त्याला त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे ती मागच्या वेळेला सुरेश लाडांना 85,000 मतं पडलेली होती, तीच 85,000 मतं जवळपास सुद्धा घारेला पडली. त्यामुळे शिवसेनेची मतं जी होती ती दुभंगली होती आणि शिवसेनेची मतं दुभंगली असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणं म्हणजे कर्जतच्या जनतेने दिलेला विकासाला कौल होता.
किती कमी मताने थोरवे निवडून आलेत हे आपल्याला माहिती आहे.
3,000 झाला का 5,000 झाला का 5,700 मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी 5 मतांनी निवडून नाही आलो, 5,700 मतांनी निवडून आलेलो आहे आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे.
आणि थोरवेंनी आता स्वतःला आवर्त घ्यावं. आमच्या नेत्यांच्यावर जर चुकीच्या पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ.
तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि पुन्हा एकदा karjat मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. जोपर्यंत Mahendra Thorve उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकणार हे या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पण rashtravadi समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच चुकणार नाही. की राष्ट्रवादीशी लढायचंय, तुम्ही सज्ज आहात की नाही?
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.